जय भीम मित्रांनो, एक जानेवारी आली की आपल्याला आठवण होते भीमा कोरेगावची, ज्या महान पाचशे शूरवीरांना विनम्र अभिवादन करण्याची आणि त्या महान व्यक्तींच्या समोर नतमस्तक होण्याची. त्यापूर्वीसुद्धा मी माझ्या या यूट्यूब चॅनलवर फार जुना एक व्हिडिओ केला होता. यामध्ये मी सांगितलं होतं की भीमा कोरेगावचा खरा इतिहास. पण मित्र हो, अजूनही थोडीशी चांगली माहिती मिळाल्यानंतर पुन्हा सांगावंसं वाटतं की जेव्हा हे युद्ध झालं त्यावेळी जेम्स टॉल नावाचा एक इंग्लंडचा इतिहासकार आहे, त्याने या युद्धाला दुसरे युद्ध म्हणून घोषित केलं. तीनशे लोकांनी दहा हजार सैनिकावर विजय मिळाला होता आणि हे जे दुसरं युद्ध होतं या पाचशे लोकांनी अठ्ठावीस हजार लोकांच्यावर विजय मिळाला होता. पेशव्यांच्या विरोधात हे मराठ्यांचं युद्ध, मराठा म्हणण्यापेक्षा दलित वर्गीयांचं युद्ध, जिथं कॅप्टन होता सिद्धनाथ महार. सिद्धनाथ महाराजचे वडील छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड किल्ल्यावर किल्लेदार होते. स्वराज्याच्या लढ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या खांद्याला खांदा लावून काम केलेली ही व्यक्ती, त्यांचाच मुलगा हा सिद्धनाथ महार, सिद्धनाथ महार. आणि हा सिद्धनाथच या पाचशे लोकांचा सेनापती होता. मित्रो, आज सांगण्याचा खास उद्देश एवढाच की दोन हजार चोवीस आज या विजयी स्तंभाला थोडासा इतिहास पाहिला तर लक्षात घ्या, हा विजयी स्तंभ ब्रिटिशांनी बांधला होता. युद्ध अठराशे अठराला पूर्ण झालं आणि म्हणूनच हा विजयी स्तंभाला अठराशे एकवीस रोजी याचं बांधकाम चालू केलं आणि हा विजयी स्तंभ अठराशे चोवीस रोजी पूर्ण झाला. म्हणून आज दोन हजार चोवीसला याला दोनशे वर्षे पूर्ण झाली. म्हणून हे आठवणीत राहावं की आज दोनशे वर्षे पूर्ण झाली या शूरवीरांना, शूर इतिहासकारांना, शूर बलिदानकारांना. पाचशेच्या पाचशे शूर आपले मेले नव्हते, तर यावेळी फक्त मृत्युमुखी वीसच महार पडले होते आणि तीन महार सैनिक अपायित झाले होते. म्हणूनच मित्रांनो, आज ही त्या स्तंभावर या तेवीस जणांचीच नावे कोरलेली आहेत आणि या विजय स्तंभाला वॉचमन म्हणून ब्रिटिश सरकारने खंडोजी वीर या व्यक्तीला तिथं वॉचमन म्हणून रक्षणासाठी ठेवलं होतं. या बदली त्याला अडीचशे एकर जमीन कसून खाण्यासाठी दिली होती. अशा या ब्रिटिश सरकारला सुद्धा सप्रेम जय भीम. कारण अनेकांना गैरसमज होता की ढुंगणाचा खराटा काढला आणि गळ्यातलं गडगं काढलं. नाही मित्रांनो, हे गाडगं निव्वळ ब्रिटिशांनी आपलं काढलं. सिद्धनाथ महाराजचं एकच म्हणणं होतं की आम्ही तुमच्या बाजून लढतो, आम्ही तुमच्या बाजून लढतो, परंतु आम्हाला ही पेशव्यांनी घातलेली बंधनं तुम्ही आमची नष्ट करा, आम्ही तुमच्या बाजून उभे आहात. आणि तसंच झालं मित्रांनो, या पाचशे शूर महाराणी ब्रिटिशांना विजय मिळवून दिला आणि म्हणूनच ब्रिटिशांनी आपल्याला पेशवाईच्या बंधनातून मुक्त केलं. हा इतिहास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेला आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकर एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीसला पहिल्यांदा या विजयस्तंभाकडे गेले आणि त्यांनी मानवंदना दिली. तेव्हापासून आजही आम्ही आजही एक जानेवारीला ही मानवंदना देण्यासाठी तिथं जात असतो. आपण ह्याही वर्षी जाऊया, या शूरवीरांना पुन्हा एक वेळ सप्रेम जय भीम आणि मानाची वंदना करूया. मी इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.